नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Yuvraj Desai, Harshwardhan Hi-Tech Nursery, Kavathe Piran. आपण बघू शकताय, मी आता पहिल्यापासून ह्या प्लॉटचं मी तुम्हाला अपडेट देत आलो आहे. हा जो प्लॉट आहे हा आपला जवळजवळ 50 दिवस ह्या प्लॉटला पूर्ण होत आलेले आहेत आणि आपण बघू शकता आता ह्या प्लॉटचा आपण जेटा मोडून घ्यायचा आहे आणि ह्याची फुटव्यांची संख्या जर आपण बघितली तर सरासरी आता प्रत्येक ह्याच्यातून फुटवे आपण मेजूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9, 1 2 3 4 4 5 6 7, 1 2 3 4 5, सरासरी एक 5-6 फुटवे प्रत्येक आपल्याला प्रत्येक गड्ड्यात आलेले आहेत. आणि आता आपल्याला साधारणपणे ह्या प्लॉटमध्ये आपल्याला 8 ते 9 फुटवे आपल्याला एका रोपातून किंवा एका गड्ड्यातून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण काय करायचं आहे, आणि ते पण सशक्त फुटवे घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण काय करायचं आहे तर ह्याचा पहिला आता जेटा मोडून घ्यायचा आहे. जेटा मोडून घेतल्यानंतर आपण 15 ते 20 दिवसामध्ये आपल्याला पाहिजे तेवढे फुटवे येतात आणि हे खालचे जे कोंब आहेत, जे फुटवे फुटले ह्याची उंचीही वाढते. त्यावेळी आपल्याला एकदा बाळभरणी करून घ्यायची आहे आणि बाळभरणी झाल्यानंतर आपण एक महिन्यानं मोठी भरणी करणार आहे. म्हणजे साधारणपणे आता 50व्या दिवशी जर आपण ह्याला जर जेटा मोडून घेतला तर साधारणपणे जेटा मोडून ह्याला नॉर्मली एक खताचा हलका डोस टाकून आपण थोडीशी एक 2 बोटांना माती लावून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण साधारणपणे 75व्या दिवशी आपण ह्याची बाळभरणी करणार आहे. आणि 75व्या दिवशी बाळभरणी झाल्यानंतर साधारणपणे दिवशी 90 ते 100व्या दिवशी आपली मोठी भरणी होईल असं आपला अंदाज आहे या प्लॉटचा. आपण बघूया, हा प्लॉट आता बऱ्यापैकी तुम्ही बघू शकताय. सरासरी आपल्याला 5 6 5 6 फुटवे सगळ्या प्लॉटला आहेत, काही ठिकाणी 7 8 पण आहेत. तर आपल्याला ह्याचा जेटा का काढायचा आहे तर जेट्याची अतिरिक्त वाढ थांबवून खालचे जे फुटवे आहेत ह्याची वाढ आपल्याला चालू करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला हवेत तेवढे फुटवे आता बऱ्यापैकी होत आलेले आहेत आणि येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये आपल्याला पाहिजे तेवढे फुटवे यातून मिळतील.
मग त्यानंतर आपण काय करणार आहे की त्यावेळी बाळभर करून घेणार आहे आणि बाळभरणी झाल्यानंतर परत मोठी भरणी आपण साधारणपणे 90 ते 100व्या दिवशी करायची आहे. बघू शकताय प्लॉट आपण, मी याचे अपडेट तुम्हाला ह्याच्या अगोदर देत आलो आहे. कसा वाटतोय प्लॉट आपण कमेंटमध्ये मला सांगावं. धन्यवाद.